नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक लहानसा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि रोजच्या धकाधकीच्या गडबडीच्या बिझी शेड्यूलमध्ये हा बरेच लोक हा मुद्दा फॉलो करत नाहीत. माझं आरोग्याबद्दल, व्यायामाबद्दल, आहाराबद्दल अनेक वेळा मी मत तुमच्याशी शेअर केलं आहे, परंतु माझ्या क्लिनिकला एक छोटंसं पोस्टर शेअर केलेलं आहे आणि त्याच्यात व्यायामाबद्दल, फिजिकल ॲक्टिव्हिटीबद्दल महत्त्व त्या पोस्टरमध्ये सांगितलेलं आहे आणि फार इंटरेस्टिंग सायंटिफिक अशी माहिती आहे, डेटा आहे हा, तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की या माहितीतून तुमच्यातले ऐकणाऱ्यांमधले जे लोक नियमित व्यायाम करत नाहीत, अजिबातच व्यायाम करत नाहीत, अशा लोकांना काहीतरी प्रेरणा मिळेल. तर फिजिकल ॲक्टिव्हिटीचे बेनिफिट्स सांगितलेले आहेत. बेनिफिट्स म्हणजे काय की तुम्ही ही ॲक्टिव्हिटी केल्यानंतर तुम्हाला ते फायदे मिळणार, म्हणजे तुम्ही ती ॲक्टिव्हिटी केली नाही तर तुम्हाला ते फायदे मिळणार नाहीत, म्हणजे तुम्हाला तोटा होईल. मग तो काय तोटा होईल आणि काय फायदे होतील ते ऐका. तर जे लोक ॲक्टिव्ह असतात, फिजिकली खूप ॲक्टिव्ह असतात, या लोकांची तुलना जर जे अजिबात ॲक्टिव्ह नसतात, फिजिकल व्यायाम करत नाहीत, पायी चालायला जात नाहीत, रनिंग नाही, ट्रेकिंग नाही, स्विमिंग नाही, जिम नाही, योगा नाही, कुठल्याच प्रकारचे व्यायाम करत नाहीत, अशा लोकांच्या तुलनेमध्ये ॲक्टिव्ह लोकांमध्ये ऑल कॉज मॉर्टॅलिटी ही 30% एवढी कमी असते. म्हणजे एखाद्या वयाचा जर आपण विचार केला की 50 वयाचे लोक आहेत, 60चे आहेत, तर मोस्ट ॲक्टिव्ह आणि लीस्ट ॲक्टिव्ह यांच्यामध्ये मरणाचा 30% धोका ॲक्टिव्ह लोकांमध्ये कमी असतो. म्हणजे याच्यात अगदी 20 मिनटं तर रिकमेंडेड असते, पण 10 मिनटं जरी कोणी वॉकिंग करत असेल तरी त्यांना हा फायदा दिसतो. 10 मिनटं डेली वॉकिंग केली तर 15% तुमचा मॉर्टॅलिटी चे रिस्क जे आहे ती कमी होते, वेगवेगळ्या कारणांनी जे फायदे होतात वॉकिंगमुळे. आणि तुमची फिटनेस लेवल याच्यासाठी कशी असो, एखादा लठ्ठ आहे, त्याला हार्टचा आजार आहे, कोणी एकदम फिट आहे, त्यांनी जर 10 मिनटं जरी चालायला सुरुवात केली तर त्यांची 15% मॉर्टॅलिटीची रिस्क कमी होते. या चालणाऱ्या लोकांमध्ये, व्यायाम करणाऱ्या लोकांमध्ये, जे रनिंग करतात, स्विमिंग करतात, जिम करतात, कुठलाही तुम्ही फिजिकल एक्झरसाईज करा, ताईची करा, चीगॉंग करा, मार्शल आर्ट्स करा, योगच केले पाहिजेत आणि अशाच प्रकारचे आसनं केले पाहिजेत हे गरजेचं नाही. तुम्ही नुसतं चाललात एका विशिष्ट स्पीडने तरी त्याचे फायदे आहेत. 30 ते 40% रिस्क डायबिटीसची कमी होते. मेटाबॉलिक सिंड्रोम्स जे असतात वेगवेगळे त्यांची रिस्क कमी होते 30 ते 40%. हा खूप मोठा आकडा आहे मित्रांनो. ब्रेस्ट कॅन्सर महिला ज्या फिजिकली ॲक्टिव्ह आहेत त्यांच्यामध्ये 20% कमी असतो ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क.
कार्डिओवॅस्क्युलर डिसीज म्हणजे हार्ट अटॅक होणे, हार्ट फेल होणे, हार्टची शक्ती कमी होणे, वीक होणे, left ventricle failure, congestive cardiac failure ही सगळी रिस्क 30 ते 35 टक्क्याने कमी असते ॲक्टिवली जे फिटनेस मेंटेन करतात त्या लोकांमध्ये, जे व्यायाम करतात बेसिकली डेली वॉकिंग, रनिंग. नंतर ऑस्टिओआर्थरायटिसची रिस्क वेगवेगळ्या स्टडीजने सांगितलं आहे की 22 ते 83 टक्क्याने कमी असते. म्हणजे वयानुसार जे सांध्यांचे दुखण्याचे जे आजार सुरू होतात याची रिस्क वेगवेगळ्या पॉप्युलेशनमध्ये वेगवेगळ्या स्टडीजने वेगवेगळे आकडे दिले आहेत. 22 ते 83% म्हणजे जे ॲक्टिव्ह आहेत त्यांची सांधेदुखी ही कमी आहे एवढ्या मोठ्या पर्सेंटेजने. आता ब्रेनवर काय इम्पॅक्ट होतो, तर आजकाल लोक जास्त जगतात आणि जास्त जगतात म्हणजे त्यांची मेमरी पुढे नंतरच्या उतारवयामध्ये खराब व्हायला लागते, त्याला डिमेन्शिया म्हणतात. डिप्रेशन ह्या वयोगटामध्ये येतं आणि तरुण वयात देखील येतं. रेग्युलर कुठली ना कुठली फिजिकल ॲक्टिव्हिटी करणाऱ्या लोकांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण हे 25 टक्क्याने कमी असतं. 4मध्ये 1 एवढं प्रमाण कमी असतं. म्हणजे व्यायाम न करणारे जे लोक आहेत ते जर 4 लोक डिप्रेस होत असतील तर व्यायाम करणारे, नियमित चालणारे ते फक्त 3च लोक डिप्रेस होतात, 25% कमी असतं. याच्यात डिमेन्शियाचं प्रमाण देखील 25ने कमी असतं. म्हणजे जेव्हा वय व्हायला लागतं तेव्हा डिमेन्शिया देखील कमी होतो रेग्युलर फिजिकली जे ॲक्टिव्ह असतात त्या लोकांमध्ये. आता जे जुने दुखणे असतात, पाठदुखी, मानदुखी, हे दुखी, ते दुखी, सांधे, हाडं आणि स्नायू यांचे जे दुखणे आहेत याचं प्रमाण देखील फिजिकली जे लोक ॲक्टिव्ह आहेत, निव्वळ वॉकिंग जरी करत असले तरी दुखणं कमी असतं या लोकांमध्ये. कॅन्सर ऑफ the colon म्हणजे अन्ननलिकेचे कॅन्सर हे 30 टक्क्याने कमी असतात जे फिजिकली ॲक्टिव्ह आहेत त्या लोकांना. आणि वय जसं होतं तेव्हा लोक पडतात, बॅलन्स जातो, तोल जातो, याचं प्रमाण ॲक्टिव्ह जे लोक आहेत त्यांच्यामध्ये 30 टक्क्याने कमी असतं. त्यामुळे तुमचं वय जरी झालेलं असलं आता तरी तुम्ही जर फिजिकली ॲक्टिव्ह राहिलात तर तुमच्यामध्ये dementia, depression, falls, colon cancer, हा कॅन्सर ह्या सगळ्या रिस्क्स कमी होतात आणि आयुष्य डिप्रेशन न राहता हेल्दी राहतं, आनंदी देखील राहतं. म्हणून थोडंसं का होईना व्यायाम करा, थोडासा का होईना 20 मिनिट्स दिवसाचे बाजूला काढा. त्या 20 मिनिट्सामध्ये पुशअप्स करा, पुलअप्स करा, दोरीवरच्या उड्या काढा, वॉकिंगला जा, रनिंगला जा, मोटरबाईक नका घेऊ, म्हणजे मोटरसायकल किंवा कार न काढता एखाद्या ठिकाणी वॉकिंगला जा आणि हा असा व्यायाम करा. तुम्ही पूर्ण ऑफिसमध्ये आहात, बैठे काम आहे, मध्ये मध्ये ब्रेक घ्या, 5-5 मिनटाचे पुशअप, पुलअप, दंड काढणे, बैठका काढणे, एखादं आसन करणे किंवा कुठलं तरी वॉकिंगला जाणे, जेवण झालं की थोडंसं वॉकिंगला जाऊन येणे, हे नक्की करा. म्हणजे तुम्हाला हेल्थ बेनिफिट्स हे फुकटात मिळतील आणि हे लाँग टर्म मिळतील. यासाठी कुठले डॉक्टरच्या सल्ल्याची गरज नाही, कुठले इंटरव्हेन्शन्स महागडे जे तुम्हाला लावण्याची गरज नाही. सिम्पल व्यायाम कुठलेही केले तरी हेल्थ बेनिफिट्स मिळतात. तेव्हा थोडा तरी व्यायाम करा. Take care.